वारे गावात सेवा पंधरवाड्यात शिवार फेरी, शेतकऱ्यांच्या पिढीजात रस्त्याची पाहणी. कळंब मंडळातील मौजे वारे येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने शिवार फेरी आयोजित करण्यात आली. या फेरीत कळंब मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी तसेच स्थानिक पदाधिकारी व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या शिवार फेरी दरम्यान ग्राम महसूल अधिकारी दर्शना कांबळे, कोतवाल धोंडू जाधव, पोलीस पाटील वारे स्वाती म्हसे तसेच जगदीश म्हसे, अशोक जोशी, सुनील म्हसे, अशोक बोराडे, मनोहर जोशी, पांडुरंग जोशी, मोहन चौरे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी यावेळी त्यांच्या दैनंदिन आयुष्यातील अडचणी, शिवारातील अडथळे व रस्त्याच्या समस्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या.
आज या ठिकाणी वारे या मुक्कामी शिवार फेरीचं आयोजन केलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण वारे गावातील जे पूर्वापारपासून जो चालत आलेला रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना रस्त्याची गैरसोय होते असं प्राधान्यानं आपण महसूल विभागाच्या वतीनं आज आपण ते शेतकरी आणि महसूल विभागाचे अधिकारी यांच्या माध्यमातून या शिवार फेरीचं आयोजन केलं.
ए गप खड्ड्यात टाकशील.
त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली. खरोखरच या ठिकाणी शेतकऱ्यांना रस्त्याची गैरसोय होताना दिसत आहे.
दे ना इकडे.
आमची मी एक ग्रामस्थ म्हणून मी महसूल विभागाकडे एक विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांची या रस्त्यापासून जी कुचंबना होत आहे ती शासनाच्या वतीनं, जसं की आज शिवार फेरी आहे, ते जिओ टॅगिंग करतील, जी त्यांची प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी की जेणेकरून त्या शेतकऱ्यांना रस्त्याची गैरसोय होणार नाही.
मी वारे ग्रामस्थ अशोक वामन जोशी बोलतो. आमच्या आजोबा पणजोबापासून पूर्वीपासून शेतीला जाण्यासाठी रस्ता होता, पण हे मुंबईवाले जाळा घेतल्यामुळं त्यामुळे रस्ता आमचा अडवला आहे. आणि ते आमचे कोण माणसं आले वगैरे त्याला दमदाटी येतात, तुमचा तुम्ही बघून घ्या, आम्हाला काय तुमच्याशी घेणं देणं नाही. मग या रस्त्याचा प्रॉब्लेम सोडण्यासाठी महसूल विभाग इथं पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. याचा रस्त्याचा प्रॉब्लेम त्याही सोडवावा.
Bureau report, Maharashtra news network, Neral.